चालू आहे. आहे टेरेसवर. थोडंसं ऊन पडलंय. काल झालता पाऊस. अर टाकलेत कपडे वाळायला बा. पडायचे नाही का साड्या वगैरे टाक. काय म्हणतोय बरं? हा तुम्हाला कबूतर दाखवते. काय शपथ कहा गया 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 गया. लय लांब गेलं. इथे येऊन बसलं होतं. बघा वडतात का. हाय हॅलो नमस्कार. Rohini Gaikawad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग सकाळ सकाळ. आणि काल खूप पाऊस झाला. अक्षयतृतीयेच्या दिवशी पण पाऊस झाला आणि काल पण खूप म्हणजे खूपच पाऊस झाला. आज पण सकाळी खूप पाऊस झाला आणि आता तर ऊन पडलं आहे. आता कपडे वाळू घातल्यात. आले ते टेरेसवर, चला म्हणलं बघावं काय काय पोरांनी केलं आहे काय नाही. तर एकदम स्वच्छ निघलं, स्वच्छ झाडलं आहे. रोजच्या रोज टेरेस झालेलं असतं आमचं आणि झाल्यामुळं हे पाऊस पडल्यामुळे सगळं स्वच्छ निघलेलं आहे. आणि आधीमध्ये पण झोपतो त्यामुळं ते धुतलेलंच असतं आमचं टेरेस. आणि पावसाला लागली शिलाई मशीनची वाट. कोण आलेलं आहे माझ्या चॅनलवर, लाईव्हवर कोण आलं आहे त्यांचं स्वागत आहे. बुद्धीसारखा आवाज दिसायला आला, चेहरा होणार.
कोण आलेला आहे? पटपट बोला आणि लाईव्हला लाईक करा. उजड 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 आता कसं नाही, मी खाली असते या पायरीवर. तो ना इतकं शांत वाटतं ना, कोणाचा आवाज नाही, काय नाही, किरकिर नाही, काही नाही. एकदम शांतीची जागा म्हणजे माझी ही आहे. माझा जिना सगळ्यात आवडतो. कोण आलेलं आहे? कोण आलंय? बोलत का नाही? बोलत का नाही? कोण आलेला आहे? कोण आलेला आहे? बोलत का नाही? परिचय तर कर.
एकच मिनिट. हाय अंकुश दादा. आनंद आनंद दादा, हाय, नमस्कार. कसे आहेत आपण? कसे आहेत आपण? मी पहिल्यांदाच म्हणते मस्त मजेत. कसे आहात? कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे? ओके. बारिश है क्या उधर बारिश? हाँ, ओके. मतदान झालं का तिकडलं मतदान? हम पुणे में रहते हैं. तुम पहले हाँ नया हो तो मेरे चैनल पे सब्सक्राइब करो. आणि लाइव पे हाँ लाइक. हमारे पुणे का कल मतदान है आणि हम मतदान करने को जाना है. मराठी समजते ना?
ओके, संभाजीनगर. आप संभाजीनगर में रहते हैं? मराठी समजते का आपको? हां, ओके. तर उद्या आहे पुण्यातलं मतदान आणि उद्या आता बघा दोन दिवस झालं, अक्षय तृतीयेपासून दोन दिवस झालं, ओके, तेव्हापासून पाऊस चालू आहे आणि उद्या तर आमच्या मागे एवढी धावपळ असणार आहे प्रचंड, कारण उद्या आहे पुण्यात मतदान आहे. तर उद्या मला गावाला पण जायचं आहे, मतदान पण करायचं आहे, घरात आवरावर करायचं आहे, घरातले कामं करायचे, खूप सारी धावपळ असणार आहे. तर मला एवढं टेन्शन आलेलं आहे, त्याला कसं काय एवढं मॅनेज होणार आहे. तर बघू काहीतरी. मी काय म्हणते, आपण आपल्याला संविधानानं हक्क दिलाय ना, तर आपण मतदान करायचा. जो पण आपला योग्य उमेदवार असेल, जो काम आपलं काम करणारा असेल किंवा जनते जनतेसाठी चांगला उमेदवार असेल, त्यांनाच आपण मत करायचं. मग कोणी पण असू द्या, फक्त मी यालाच करणार आहे किंवा त्याला करणार आहे मी असं नाही बोलू शकत. मी पण पण कोणाला काय माहिती नाही, कारण जे माझे मिस्टर ज्यांना करतील त्यालाच मी करणार. हां, मोडीकच आहे हो मी, लय मोडी मोडी. समर्थ नको जाऊ. तुम्ही कोणाला, तुमच्या इकडं आहे का मतदान? कधी आहे तुमच्याकडं? हो, कधी आहे? उद्या आहे का? ओके.
काँग्रेस आणि भाजपच आहे ना हो आपल्याकडं. काँग्रेस सरकार आणि भाजप. बघू बाबा, काही सगळे महागाई करून टाकले. सिलेंडर महाग झाला आहे, सगळ्या गोष्टी महाग झाल्या. आम्ही हडपसरला राहतो, हडपसरला. दुसरं कोण आलंय? इथं क्लिअर वाटते. हा, दुसरं कोण आलेलं आहे? रिक्षाचा मीटर वाढला, रस्त्याने बस दिल्या अर्धा पण. आता उद्यापासूनचे ब्लॉग एकदम जमलं तर बरं का मी काढेल तिकडं, कारण बाहेर गावाला गेलो तर जमलं तर खूप छान छान येतील, नाही जमलं तर नाही. हो, कोणीच नाही. चला मग आपण पण जाऊया, निवांत आराम करूया. मी आतापर्यंत जवळजवळ वेट करत आले की नाही का येतील येतील म्हणून. जुने लोक येत होते, पण मी काही तसं सांगितलंच नाही की मी आज लाईव्ह घेणार आहे किंवा काय. त्या जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. तुमचं? नाही, मी पण सगळे येतील याचं वेट करत होते, पण अजून तरी अजून कोणच नाही आलं. तर मला पण नाही वाटत जास्त वेळ थांबावं. नुसतं मला बोलतात की नाही का लाईव्ह घ्या, आम्ही येतो. लोक नेटवर्क संपवण्यात पण काही नाही प्रॉब्लेम झाला, ते नेटचा बॅलन्स.
जॉब करतात ते.